स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियान दोन हजार चोवीसला तीस जानेवारीपासून होणार सुरुवात. सव्वीस जानेवारीच्या ग्रामसभेत कुष्ठरोग निर्मूलनबाबत केली जाणार जनजागृती. जिल्ह्यात माहे एप्रिल दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस अखेर एकूण एकशे एकोणनव्वद नवीन कुष्ठरोगाचे निदान झाले असून त्यांना त्वरित औषधोपचार देण्यात आला आहे. तसेच नवीन शोधलेल्या सर्व कुष्ठरुग्णांच्या कुटुंबातील व रुग्णांच्या सहवासात येणाऱ्या सदस्यांना कॅप्सूल रिफाम्पिसिनचा केवळ एक डोस देऊन त्यांना देखील कुष्ठरोगाचा संसर्ग होण्यापासून संरक्षण देण्यात आले आहे. त्यामुळे कुष्ठरोगाची लक्षणे आढळल्यास ती लपवण्यापेक्षा नजीकच्या शासकीय, निमशासकीय, महानगरपालिका, नगरपालिका दवाखान्यात जाऊन तपासून घ्यावी, असे आवाहन जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी जिल्हा समन्वय समितीच्या बैठकीत नागरिकांना केले आहे. राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियान दोन हजार चोवीस राबवण्यात येणार आहे. या अनुषंगाने जिल्हास्तरीय समितीची बैठक पार पडली. यावेळी जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांचे कुष्ठरोगमुक्त कोल्हापूर करण्यासाठी तसेच कुष्ठरुग्णांशी भेदभाव करणार नाही अशा आशयाचे आवाहनाचे वाचन दिनांक सव्वीस जानेवारी रोजी होणाऱ्या ग्रामसभेत करण्यात येणार आहे. यासह ग्रामसभेत सरपंचाचे भाषण, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या कुष्ठरोगमुक्त भारतासाठी प्रयत्न करण्याबाबतची प्रतिज्ञा उपस्थित नागरिकांना देण्यात येणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यात जिल्ह्यात निदान झालेल्या नवीन एकशे एकोणनव्वद रुग्णांमध्ये त्र्याऐंशी असंसर्गिक तर एकशे सहा संसर्गिक रुग्ण आहेत. यातील सध्या एकशे एकोणसत्तर सक्रिय आहेत. एकूण दहा हजार लोकसंख्येमागे राज्यातील टक्केवारी एक पॉईंट एकतीस असून जिल्हा शून्य पॉईंट चार टक्के आहे. कोल्हापूर जिल्ह्यात कुष्ठरोग निर्मूलनाबाबत झालेल्या कामाबाबत जिल्हाधिकारी रेखावार यांनी सर्व टीमचे अभिनंदन केले. यापुढे जिल्ह्यातून कुष्ठरोगाचे समूळ उच्चाटन करण्यासाठी शंभर टक्के योगदान द्या, असेही त्यांनी यावेळी निर्देश दिले. या जिल्हा समन्वय समितीच्या बैठकीला जिल्हाधिकारी यांच्यासह समितीचे सदस्य जिल्हा आरोग्य अधिकारी राजेश गायकवाड, सहाय्यक संचालक आरोग्य सेवा कुष्ठरोग डॉक्टर परवेश पटेल, समाजकल्याण अधिकारी, जिल्हा माहिती अधिकारी, शिक्षण अधिकारी प्राथमिक व माध्यमिक तसेच एन एच एम जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक, जिल्हा आशा समन्वयक उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.